शेतकरी मित्रांनो, आपण इथं गहू RK 55 हा गहू इथं पाहत आहात. हा गव्हाला आता 2.5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि अजून 1 महिना या गव्हाला लागू शकते किंवा साधारणतः 15 दिवस तरी लागू शकतात. आणि याची जी ओंबी आहे, ही ओंबी आपण बघू शकता परिपक्व होण्याच्या कालावधीमध्ये आहे. ओंबी पकलेली आहे आणि काही भाग हा भरडलेला आहे. बघा इथं ओंब्या चांगल्या प्रकारे इथं पिवळ्या झालेल्या आहेत. म्हणजे 15-20 दिवसात हा गहू परिपूर्ण आपल्याला इथं कापणीसाठी येऊ शकते. आणि याचे जे पाटे आहेत, ह्या पाट्या अशा प्रकारे आपण इथं पाडलेल्या आहेत. हा ट्रॅक्टरने पेरलेला आहे, दोन्ही साईडला वरम आहेत आणि त्याच्या आतमध्ये आपण इथं गहू घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपण साधारणतः 7 ओळी घेतलेल्या आहे 9-9 इंचाच्या आणि बाजूला पाटीचा वरम आहे. अशा प्रकारे आपण इथं गव्हाची पेरणी केली आहे आणि जबरदस्त गहू आहे. 1 एकरमध्ये आपण इथं 70 किलो गहू पेरलेला आहे RK 55. या गव्हाची वैशिष्ट्य म्हणजे एकच, हा गहू खाण्यासाठी, पोळी खाण्यासाठी एकदम नरम आहे आणि ॲव्हरेजला या गव्हाचा 20 क्विंटलपासून 42 क्विंटलपर्यंत मागील 3 वर्षापासून शेतकरी घेत आहेत. त्यामुळं याची पोळी जी आहे एकदम नरम आणि पचण्यासाठी जबरदस्त आहे. त्यामुळे याचा ॲव्हरेज चांगला आहे. आणि इथं बघा थोडा उंदरांचा त्रास झाला होता, त्याच्यामुळं थोडंसं उंदरांनी इथे बिळं केल्यामुळं थोडंसं इथं प्रॉब्लेम आलेला आहे. आणि इथून बघा या भागात आपण इथं उंदरांची बिळं नसल्यामुळं चांगल्या प्रकारे आहे. तर हा थोडंसं इथं हुमणीचा पण प्रकार लागला होता आणि इथं कुटार होतं सोयाबीनचं, त्याच्यामुळं पण हा प्रॉब्लेम आला, कारण त्या कुटारामुळं बिळं जास्त पडले, तिथं छिद्र पडले उंदरांनी, त्याच्यामुळं इथं थोडंसं मार खाल्ला आहे गव्हाने. आणि इथं पण बघा चांगल्या ओंब्या ठासून भरल्या आहे, दाणा पण जाड आहे आणि खाण्यासाठी पचण्यासाठी नरम आहेत. पण ॲव्हरेज महत्त्वाचा आहे. ॲव्हरेज हे साधारणतः 40-42 क्विंटल आपण दरवर्षी घेतो, 20 क्विंटलच्या वर 40 ते 42पर्यंत. फुटव्याची संख्या भरपूर आहे, आपण बघू शकता. फुटवे भरगच्च फुटवे लागतात. हा 1 एकरमध्ये आपण जास्त यासाठी पेरतो की उंदरांचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून. फुटवे पण जबरदस्त आहेत आणि एकरी उतारा पण चांगला आहे. हे बघा एका फुटव्यापासून किती फुटवे तयार होतात आपण इथं बघू शकता. आणि या गव्हासाठी आपण सुरुवातीला 10-26-26 ह्या एकरभर क्षेत्रामध्ये 10-26-26 दिलं होतं आपण, 2 गोणी पोटॅश 1 गोणी आणि त्याच्यानंतर एका महिन्यानी 2 गोणी युरिया फेकला होता. अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे, आपण इथं बघू शकता. आणि त्यानंतर आपण याच्यावर तणनाशक फवारलं होतं साधारण पेरणीनंतर 15 दिवसांनी. त्याच्यानंतर M45 आणि क्लोरोपायरिफॉस तिथून 6 दिवसांनी फेकलं, फवारा केला. त्याच्यामुळं भरगच्च आणि हिरवागार अजून पण आहे. आणि विशेष म्हणजे या गव्हाचं एक वैशिष्ट्य म्हणजे कमी पाण्यात येणारा गहू आहे. ह्या गव्हाच्या मुळ्या जास्त असल्यामुळं आणि खोलवर मुळ्या गेल्यामुळं पाणी कमी लागते. हा 3 पाण्यातच येऊ शकतो. आता पाणी इथं नसल्यामुळं या शेतकऱ्याचे आपण इथं बघू शकता, पाणी कमी असल्यामुळं इथं अजूनही चांगला तग धरून आहे. 3 पाण्यात येऊ शकतो हा.